सातपूर येथील मनपाच्या खोका मार्केटमधील व्यावसायिकांना मद्यपी गुंडांकडून वारंवार त्रास दिला जात असल्याने व्यावसायिक त्रस्त झाले आहे. पाववडे, समोसा विक्री करणाऱ्या व्यावसायिकाकडून दमदाटी करून फुकट खाणे, त्यांच्याकडेच दारूसाठी पैशाची मागणी करणे, पैसे दिले नाही तर शिवीगाळ करणे, मारहाण करणे असे प्रकार नित्याचे झाले आहे. वयोवृद्ध चहा विक्रेत्याला बळजबरीने त्यांचे पैसे काढून घेण्याचा प्रकारही नुकताच या ठिकाणी घडला होता. या गुंडांची पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर तात्काळ दखल घेत सातपूर पोलीस येताच या गुंडांना खास पोलिसांचा प्रसाद तसेच समज देऊन सोडून देतात. मात्र या नशेडी टवाळखोरांचा उपद्रव सुरूच असतो. या दहशतीच्या छायेतच हे व्यावसायिक आपला व्यवसाय करतात. कालच संध्याकाळी या गुंडांच्या त्रासाला कंटाळून एका व्यावसायिकाने पोलिसात तक्रार दिली. मात्र आज सकाळी त्या गुंडाने काही दुकानदारांना बघून घेण्याची भाषा करत धमकावल्याने व्यावसायिक हवालदिल झाले असून या टवाळखोर नशेडी गुंडांवर सातपूर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी खोका मार्केटच्या व्यावसायिकांनी केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.